दहिसर पूर्व वेस्टर्न एक्सप्रेस हायवे टोल नाका जवळच्या पुलाखाली मोठं पाणी साचलंय, त्यामुळे इथली वाहतूक सुद्धा कोंडी झालेली आहे. तर वाहन चालकांना, वाहनधारकांना या ठिकाणी ये-जा करताना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. तसंच केतकीपाडा आणि थरखाडी परिसरामधनं पायी ये-जा करणाऱ्यांना सुद्धा नागरिक आता इथले त्रस्त झालेले आहेत. पाण्यामुळे मोठ्या त्रासाला त्यांना सामोरं जावं लागतंय. केतकीपाड्यातली दृश्य आहेत की या रस्त्याला नदीचं स्वरूप आलेलं आहे, त्यामुळे आपली वाहनं बाहेर काढू नका, पायी जात असाल तरी सुद्धा काळजी घ्या असं आवाहन केलं जातंय. आपल्यासोबत प्रतिनिधी संजय गडदे जोडले गेलेले आहेत, ते आत्ता या ठिकाणी उपस्थित आहेत आणि परिस्थितीचा आढावा घेत आहेत. संजय, सध्या काय परिस्थिती आहे, कशा प्रकारे अडचणी येत आहेत?
परिणाम जो आहे तो सर्वसामान्य नागरिकांना जास्ती भोगावा लागत आहे. आपण जर पाहिलं तर दहिसर टोलनाका परिसर जो आहे या परिसरात देखील मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर पाणी साचले आहे. पूल त्या ठिकाणी असणारा जो पूल आहे त्या पुलाखाली देखील मोठ्या प्रमाणावर पाणी साचलेलं आहे. यामुळे या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी देखील निर्माण झालेली आहे. जे वाहन चालक आहे या वाहन चालकांना या ठिकाणी ये जा करताना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. रस्त्यावर पाणी साचलेले आहे, काही ठिकाणी खड्डे देखील आहेत आणि यामुळे खड्ड्यांमध्ये साचलेल्या पाण्यामुळे रस्त्याचा अंदाज देखील वाहन चालकांना येत नाही. हवेतील दृश्यमानता देखील कमी झालेली आहे, त्यामुळे पुढील दृश्य देखील व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळे वाहने देखील सावकाश चालवावी लागतात. या ठिकाणी अनेकदा गाड्या देखील बंद पडत आहेत.
नक्कीच पाहू शकतोय आपण दहिसर टोल नाक्याजवळ सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी. वाहतूक कोंडी या परिसरामध्ये झालेली आहे.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.